सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या घरात किंवा आपल्या आजूबाजूला, शेजारी किंवा समाजात आपल्या शब्दाला मान सन्मान नसेल किंवा कोणीही व्यक्ती आपले सल्ले मागत नसेल किंवा आपण एखाद्याला सल्ला दिलेला समोरच्या व्यक्तीला आवडत नाही किंवा आपल्याकडे समोरची व्यक्ती आकर्षित होत नाही, आपल्या शब्दाला कसलाच काडीमोल सुद्धा नाही, अशा वेळेला काय करायचं? आपली स्वतःची अट्रॅक्शन पॉवर कशी वाढवायची ज्याने आपण प्रत्येकाला दिलेले सल्ले हे खरे होतील, आपण दिलेला प्रत्येकाला शब्द हा खरा होईल. आपण ज्या वेळेला एखादी गोष्ट बोलतो त्यावेळेला समोरचा व्यक्ती मोहित होऊन जाईल, आपल्या सर्व गोष्टी ऐकण्यासाठी तो एकदम आतुर होईल, आपल्यासाठी तडफडेल, तळमळेल, बोलण्यासाठी अगदी त्याचे कान आतुर झालेले असतील. असं जर का तुमच्याकडून व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर आजचा हा उपाय फक्त तुमच्यासाठी, कारण ह्या ह्या ज्या उपायाने तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढणार आहे. तुमच्या घरात, तुमच्या समाजात, तुमच्या शेजारी, तुमच्या रिलेटिव्ह मध्ये तुमचा मान सन्मान वाढणार आहे. तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक शब्दाचा समोरचा व्यक्ती अगदी थांबून विचार करेल. असा हा उपाय हा उपाय कधी करायचा आहे सांगताय का? हा उपाय तुम्हाला अमावास्या, शनिवार आणि पौर्णिमा सोडून कुठल्याही दिवशी हा उपाय करायचा आहे. कुणी करायचा तर तुम्ही लेडीज असू द्या किंवा जेंट्स असू द्या, म्हणजे महिला किंवा पुरुष कोणीही असू द्या, करू शकता. काय करायचंय सांगताय का? महिन्यातल्या ह्या तीन दिवशी सोडून, अमावास्या, पौर्णिमा, शनिवारी सोडून तुम्हाला एखाद्या दिवशी मी ज्या सर्व वस्तू सांगते त्या अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी काही वस्तू आहेत त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता काय आहेत सांगताय का? आपल्याला सात हिरव्या रंगाच्या वेलच्या घ्यायच्या आहेत आणि सात खडी साखरेचे खडे घ्यायचे आहेत. जी आबडधोबड खडी साखर असते, म्हणजे जी प्युअर नॅचरल असते तीच घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चमचा बडीशेप जी कच्ची असते ती घ्यायची आहे. तिन्ही वस्तू आपल्याला आपली अट्रॅक्शन पॉवर वाढण्यासाठी वाढवण्यासाठी मदत करणार आहेत. ह्याने शुक्र ग्रह मजबूत होतो, ज्याने आपण लक्झरी जीवन जगतो, समोरच्या व्यक्तीवर आपली छाप पडते. त्यासाठी हे आपल्याला तीन वस्तू घ्यायच्या आहेत. ह्या तिन्ही वस्तू आपल्या उजव्या हातात घ्यायच्या, त्याच्यावर डावा हात ठेवायचा, त्यानंतर एक मंत्र म्हणायचा आहे जो सर्व आजूबाजूच्या सर्व लोकांना मोहित करतो असा हा मंत्र आहे. मंत्र कुठला आहे सांगता येईल का? सर्वव्यापी मोहिनी मोहिनी वश सर्वत्रहा, सर्वव्यापिनी मोहिनी मोहिनी वश सर्वत्रहा. म्हणजे तुम्ही सांगितलेला प्रत्येक शब्द वश मध्ये करण्यासाठी तयार झालेला आहे, आजूबाजूला सर्व मोहिनी तयार झालेली आहे आणि ह्या शब्दाचा तुम्ही ज्या सांगितलेल्या प्रत्येक शब्दाचा समोरच्या व्यक्तीवर छाप पडणार आहे. तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी होणार आहे. बघा, काही काही वेळेला अशी व्यक्ती असते ती नेहमी सांगते मी सांगितलेलं खरं होईल किंवा मी सांगितलंय तेच खरं, असं नेहमी होत असतं. आणि ह्या सर्व गोष्टी अट्रॅक्शन पॉवरमुळे होत असतात आणि तीच अट्रॅक्शन पॉवर ह्या तीन वस्तू वाढवणार आहेत. तर ही तिन्ही वस्तू घ्यायच्या, एकावन्न वेळेला तुम्हाला पुढील प्रमाणे मंत्र म्हणायचा आहे, सर्वव्यापी मोहिनी मोहिनी वश सर्वत्र. मंत्र व्यवस्थित लिहून घ्या, नसेल तर पुन्हा व्हिडिओ थोडासा मागे घ्या आणि पुन्हा तुम्ही व्यवस्थितपणे मंत्र ऐका. आता तुम्हाला ह्या तिन्ही वस्तू एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायच्यात, ह्याची पावडर तयार करून घ्यायची. ह्याची पावडर तयार झाली की एका सफेद रंगाच्या पोटलीत, म्हणजे सफेद रंगाचा जो कापड असतो त्या कापडात आपल्याला बांधून घ्यायची आहे, त्याची पोटली तयार करून घ्यायची. ही पोटली रात्रंदिवस तुमच्या जवळ राहील ह्याची काळजी घ्या. तुम्ही ज्या वेळेला झोपाल त्यावेळेला आपल्या उशीजवळ ठेवा, पूर्ण दिवस आपल्या सोबत ठेवा. त्यानंतर तुम्ही ज्या वेळेला समजा तुमच्या पतीशी तुमचं पटत नाही किंवा तुम्ही सांगितलेला एकही शब्द पती ऐकत नाही किंवा तुमच्या बोलण्याची छाप पडायला पाहिजे तसं जर तुम्हाला वाटत असेल तर त्याच्यातली चिमूटभर पावडर आपल्या जिभेवर ठेवायची आणि तदनंतरच तुम्ही तुमच्या पतीशी किंवा मुलांशी, सासू सासऱ्यांशी तुम्ही बोलायला जा. तोपर्यंत तुम्ही काहीच बोलू नका. जोपर्यंत तुम्ही तुमच्या जिभेवर ह्या पावडरची जी पावडर आहे ती ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही एकही शब्द बोलू नका. त्याचबरोबर ज्या वेळेला तुम्ही बाहेर एखादा व्यवहार करायला चाललात किंवा काही गोष्ट फिक्स करायला चाललात, काही गोष्टी फिक्स करायला चाललात, त्यावेळेला सुद्धा ही पोटली तुमच्या सोबत न्या. शक्य होत असेल तर तिथे सुद्धा तुम्ही काही डील करणार असाल तर त्याच्या थोड्याशा आधी तुमच्या जिभेवर ही थोडीशी पावडर ठेवा. त्यानंतर ही जी तुम्ही डील करायला चाललात असाल ती ती डील तुमच्या मनासारखीच होईल. कारण ह्या तिन्ही वस्तू ह्या लक्झरी जीवन जगण्यासाठी आपल्याला किंवा आपलं अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी तिन्ही वस्तू आपल्याला उपयोगात येणार आहेत. त्यामुळे ह्या तिन्ही वस्तू तुम्ही वापर करा. ह्याने तुमच्या मनातल्या सर्व काही ज्या इच्छा आहेत, तुम्हाला शेजारी किंवा तुमच्या घरात किंवा तुमच्या समाजात मान सन्मान हवा आहे, तुमचा तुमचं आकर्षण वाढ वाढवण्यासाठी ह्या तिन्ही वस्तू काम करणार आहेत. तर हा व्यवस्थितपणे उपाय ऐका आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन नक्की शेअर करा. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.